संघाचा स्वयंसेवक ते भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, ही गोष्ट आहे रवींद्र चव्हाण यांची. तर रवींद्र चव्हाण यांचा राजकीय प्रवास हा एकनिष्ठता, निष्ठा आणि मेहनतीचा आदर्श उदाहरण आहे. संघाचे स्वयंसेवक म्हणून प्रारंभ केलेल्या त्यांच्या प्रवासाला दोन हजार दोन साली अधिकृत रूप मिळाले, तेव्हा त्यांनी भारतीय जनता पक्षामधून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. केवळ तीन वर्षात दोन हजार पाच साली ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपाकडून नगरसेवक म्हणून निवडून आले. ही पहिली निवड त्यांचं जनतेशी असलेलं घट्ट नातं दर्शवणारी ठरली. दोन हजार नऊमध्ये त्यांनी डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली आणि पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे त्यानंतर सलग चार वेळा ते याच मतदारसंघातून आमदार म्हणून विजयी होत आले. दोन हजार सोळा साली त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. यानंतर दोन हजार बावीस हे वर्ष त्यांच्या राजकीय प्रवासात निर्णायक ठरले. महाविकास आघाडी सरकार पाडण्यात त्यांनी पडद्यामागून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्याच वर्षी त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून मंत्रिमंडळात स्थान मिळाले. रवींद्र चव्हाण हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. मीडियात फारसे चर्चेत नसतानाही कोकणातील भाजपाचे सर्व सूत्र आज त्यांच्या हातात आहे. त्यांनी वरिष्ठ नेतृत्वाकडून मिळालेल्या प्रत्येक जबाबदारीची उत्कृष्ट व्यवस्थापन केले आहे. कोकण शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघात भाजपाला विजय त्यांनी मिळवून दिलाय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला अपेक्षित यश मिळाले नसतानाही कोकण विभागात त्यांनी घवघवीत यश मिळवून दिलाय. त्याचप्रमाणे विधानसभेलाही कोकणात भाजपा महायुतीला यश मिळवून दिले आहे. या सर्व यशस्वी वाटचालीच्या पायावर उभं राहत आता आमदार रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. हा प्रवास आहे संघाचा स्वयंसेवकापासून ते आजच्या नेतृत्वापर्यंतचा एक निष्ठावान, कार्यक्षम आणि ध्येयवादी नेत्याचा.